महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये 40पेक्षा जास्त दुकानफोडीचे गुन्हे दाखल असलेला सराईत गुन्हेगार ठाण्यातून जेरबंद. नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पथकानं मोठी कामगिरी करत वाईन शॉप दुकानफोडी प्रकरणात चार गुन्हे उघडकीस आणलेत. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. नाशिक रोड उपनगर, गंगापूर आणि ठाणे जिल्ह्यातील पडघा पोलीस ठाणे हद्दीत वाईन शॉप फोडीचे गुन्हे घडले होते. घटनास्थळी मिळालेल्या CCTV फुटेजच्या आधारे पोलिसांनी तब्बल 190 किलोमीटरपर्यंतचे फुटेज तपासून आरोपीचा माग काढला. गुप्त माहितीच्या आधारे नाशिकहून गेलेल्या पथकानं ठाणे जिल्ह्यातील मुंब्रा परिसरातून आरोपीला अटक केली. त्याचं नाव रामनिवास उर्फ राम मंजू गुप्ता, वय 37, राहणार दिवा पूर्व, ठाणे असेही आहे. त्याच्या ताब्यातून 60,000 रुपयांची बर्गमॅन मोपेड गाडी जप्त करण्यात आली आहे. आरोपी हा रेकॉर्डवरील अट्टल सराईत गुन्हेगार असून महाराष्ट्रासह गुजरातमध्ये मोबाईल दुकानफोडी, वाईन शॉप फोडी आणि चारचाकी चोरीसह 40पेक्षा अधिक गुन्ह्यांमध्ये तो अडकल्याचं उघड झालं आहे. ही संपूर्ण कारवाई गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, बाळू शेळके आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केली आहे.